नमस्कार शेतकरी मित्रांनो, पेरणी आटपून 12 ते 15 दिवस झालेले आहेत व सोयाबीन, तूर या पिकांसाठी कोणते तणनाशक वापरावे, कसे वापरावे, प्रमाण काय असावे हे आता मी सविस्तर आपल्याला सांगणार आहे. सर्वप्रथम आपण सोयाबीन आणि तूर हे पकडा, या पिकांमध्ये होणारे तण,
जाड तण.
जाड तण जे आहे, ज्यामध्ये येतं काँग्रेस गवत, केना, झिंगुळला, दुधी, हे जे जाड तण येतं त्यासाठी आपल्याला वापरायचे आहे ओडिसी.
चिंगुर्डा, दुधी,
हे पॅक येतं एक कंपनीचं, पूर्ण ओडिसी पॅक येतं. हे BASF या कंपनीचं आहे ओडिसी. हे आपल्याला पॅक हे 6 पंपांसाठी चालतं. यामध्ये 6 पंप बनतात. आपल्याला सर्वप्रथम या पॅकमध्ये हे औषध येतं आणि हे स्टिकर येतं. आपल्याला हे स्टिकर बाजूला ठेवायचं आहे व 6 पंपच्या हिशोबाने हे औषध आपल्याला टाकायचं आहे. एका एकरात जवळपास 5 ते 6 पंप पडतात, त्या हिशोबाने हे औषध आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर एजिल हे गवतवर्गीय तणांसाठी उपयुक्त औषध आहे. यामध्ये बारीक जे असतं गवतवर्गीय तण, त्यासाठी त्या तणामध्ये कोणते कोणते तण येतात पाटील?
हराळ, काटाकुरूम, लोणा, पवना, शेपरूट,
हरा, काटाकुरुम, लोणा, पवना, शेपरूट या प्रकारचे तण आहे.
लह्याळ.
त्यासाठी आपल्याला हे एजिल वापरायचं आहे. 6 पंपासाठी जवळपास एका पंपाला हे 30 ml लागतं, म्हणजे 180 ml agile एक बॉटल पूर्ण ओडिसीची. असं आपल्याला 6 पंप एका एकराचं बनवायचं आहे. त्यानंतर आहे अलिका. अलिका हे औषध सुरुवातीला पिकांवर तहान 6 पानांचं पीक आहे, त्यामुळे त्याच्यावर चक्री भुंगा वगैरे येतो. त्यासाठी आपल्याला प्रतिपंप 10 ml Alika हे त्यामध्ये टाकायचं आहे. तर आपल्याला 6 पंपाचं आपण औषध बनवलेलं आहे, तर हे 60 ml Alika हे त्यामध्ये आपल्याला टाकावे लागेल. चक्री भुंगा आणि खोडकीड हे अलिका आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोक हे वापरत नाही, परंतु आम्ही दरवर्षी हे वापरतो आणि याचा आम्हाला फायदाही खूप होतो. हे आहे ह्युमिक ॲसिड, ह्युमिको ह्युमिक ॲसिड. याच्यामुळे आपण जे हे तणनाशक वापरलेले आहे या तणनाशकांचा पिकांवर भारी परिणाम होतो. जसे पीक पिवळे पडतात, पिकांच्या शेंडे खाली पडतात, पिकात जोम ताकद राहत नाही. त्यासाठी आपण ह्युमिक ॲसिड हे वापरतो आहे. प्रतिपंप आपल्याला ह्युमिक ॲसिड 50 ml हे वापरायचं आहे.
50.
6 पंपाचं म्हणजे 300 ml humic acid एका एकराला आपल्याला हे लागणार आहे. तर मित्रांनो, आता हे औषधं आणि सर्व झाल्यावर मग आपल्याला सगळे औषधं टाकल्याच्या नंतर मग आपल्याला हे स्टिकर हे टाकायचं आहे. 6 पंपासाठी
सगळ्या.
6 पंपांसाठी आपल्याला हे सगळ्यात शेवटी हे पूर्ण बॉटल स्टिकरची ही टाकायची आहे. त्यामुळे आता आपल्याला 6 पंपाचं औषध पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये आहे ओडिसी, हे पूर्ण पॅक 6 पंपांचं आहे. त्यामधलं स्टिकर सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. ओडिसी नंतर आपल्याला एजिल घ्यायचं आहे, हे 180 ml टाकायचं आहे 6 पंपांसाठी.
8
अलिका घ्यायचा आहे, हे आपल्याला 60 ml टाकायचं आहे 6 पंपांसाठी.
300.
आणि ह्युमिक ॲसिड हे लोक टाकत नाही, पण तुम्ही टाका, थोडासा खर्च वाढेल पण तुम्हाला पिकांमध्ये फार मोठा फरक दिसेल. हे आपल्याला प्रतिपंप 50 ml आहे, तर हे 6 पंपासाठी आपल्याला 300 ml टाकायचं आहे.
प्रतिपंप 50 50.
तुम्ही 6 पंपाचं औषध बनवा, एका एकराचं औषध बनवा व वापरण्याला हे सुरुवात करा. आम्ही दरवर्षी वापरतो, आम्हाला याचा रिझल्ट फार सुंदर मिळतो आणि तुम्हीही याचा रिझल्ट घ्या, फायदे घ्या व आमच्यासारखं भरघोस उत्पन्न काढा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, वापरून पहा, मला लाईक सबस्क्राईब जरूर करा.